भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान या निमित्ताने आज पिंपरखेडमध्ये, एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सदस्य नोंदणी अभियान होत आहे. आबांचं आणि अजयचं दोघांचंही भाषण झालंय. आपणही जोरात माझा सत्कार केला आणि सकाळ सकाळ थंडीमध्ये सुद्धा हलक्या लावल्या. पराजय झाल्याच्या नंतर आपण कुठं कमी पडलो असं नाही, तर आपला पराजय झाला तो आपण मान्यही केला नाही. पण एवढ्या अटीतटीच्या लढाईमध्ये कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतली, संघर्ष केला, अतिशय चिकाटीने आपल्या आपल्या गावामध्ये अधिकची मतं मिळवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु यश आलं नाही. आणि मग आपल्या यात्रेच्या हंगामामध्ये कुस्ती लागल्यानंतर कोणतरी पडणार, कोणतरी जिंकणार. तर दोन वेळेस आपल्यावर पडायची वेळ आली, दोन वेळेस जिंकलो, दोन वेळेस हरलो. परंतु गेल्या वेळेस हरलो खलीलभाई, तरी आमदार होऊन आलो. आणि ज्या दिवशी आमदार झालो त्या दिवशी सरकार आलं. त्या दिवसापासून निवडणूक लागेपर्यंत मी मंत्री होणार का सभापती होणार, सभापती होणार का प्रदेशाध्यक्ष होणार, 2.5 वर्षात काही झालंच नाही. शेवट निवडणूक लढलो आपण सगळे, त्याच्यात पराजय झाला अल्पशा मताने. 20 तारखेला मतदान होतं, लक्षात आहे ना तुमच्या? आणि 23 तारखेला मतमोजणी होती. 20 नोव्हेंबरला मतदान होतं आणि मी 19 डिसेंबरला महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचा सभापती झालो, एक महिन्याच्या आत. आणि सभापती असा झालो, मी रात्री सांगितलं, शरद बसलाय आता इथं, अजून नाही दुसरं कोणी सभापती, अंकुश भाऊ आहे ना उपसभापती. त्या सभापती तर ह्या सभापतीतला फरक आहे. मला वाटलं सभापती म्हणजे सभापतीच असेल, पण सभापती म्हणजे त्या विधिमंडळाच्या सगळ्या प्रिमायसीचं मी सर्वोच्च पदावर आहे. खालचे 288 वरचे 78 या सगळ्या आमदारांची सभा असते आणि त्या सभेचा मी सभापती असतो. आणि जर आमदारांच्या हक्कावर काही गदा आली तर त्याचं संरक्षण करायचं माझं काम असतं.
आता एवढं पद मिळालंय तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्यामुळं या पदाला तर आपण न्याय देऊ, कामही करू, टाकलेली जबाबदारी नेतृत्वाने ते सिद्धही करू. आणि जिथं आपण जातो तिथं दुसऱ्याला खोड्या करण्यापेक्षा आपली जागा मजबूत करण्यावर माझं लक्ष असतं आणि ती तुम्ही आतापर्यंत बघितलंय. त्यामुळे तसाच स्वभाव असला पाहिजे. दुसऱ्याला खोड्या करत आणि दाबत माणूस काय मोठा होत नाही, मग त्याच्यातच वेळ जातो. त्यामुळे अण्णा हजारेंनी माझ्या जीवनात मोठं भाग्य आहे. आणि लोक बोलतात नशीबवान आहे, काही झालं तरी सर्वोच्च पदावर जातो. अण्णा हजारे सत्काराला आले, ज्येष्ठ समाजसेवक आहेत, त्यांच्या बोलण्यावर अनेक वेळा सरकार हादरलं, दिल्लीतलं सरकार बदललं आणि त्यांनी जो काही आशीर्वाद दिला आणि त्यांनी जे काही दोन शब्द माझ्याबद्दल बोलले, मी आयुष्यात सगळं कमावलं असं मला वाटलं काल. त्यांनी सांगितलं, स्वच्छ आणि निष्कलंक कुठलाही डाग नसलेल्या व्यक्तीच्या मी सत्काराला आलोय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये राजकारणात राज्यकर्त्याच्या कार्यक्रमाला फक्त दोनच कार्यक्रमाला गेले, एक तर RR Patil आणि दुसरा मी. त्याच्यामुळे मी भाग्यवान आहे. आणि मग निश्चितपणे तो झाला भाग. आता पुढं सगळं बघतच राहता ना तुम्ही. लोक म्हणले हे पक्ष काय पद आबा म्हणजे लय मोठं झालं हे पद, मग हे करता येत नाही, ते काम करता येत नाही. तुम्हाला माझा प्रश्न आहे, मी भाजपचा नसतो तर सभापती झाला असतो का? मग आता भाजपचं सदस्य नोंदणी अभियान जर मी नाही केलं पुढं होऊन तर मग दुसरं कोण करेल? सदस्य नोंदणीमध्ये भाग घ्यावाच लागेल. आता ह्याच्यात भाग घेतला म्हणल्यावर सगळीकडे भाग घेता येतो का नाही मला? काही म्हणतात असं कसं होतंय? हा, ते म्हणले आम्हालाच नाही ज्ञान यातलं. मी पहिल्यांदा पुण्याच्या कलेक्टरला गेलो आणि त्यांना सांगितलं, सगळ्या दिवसभराचं काम उरकलं आणि संध्याकाळी सांगितलं आजचं प्रोटोकॉल आणि शिष्टाचारप्रमाणे सगळी कारवाई झाली का? झाली असली तर तसा अहवाल पाठवा, नसली झाली तर कुणी चूक केली तसा अहवाल पाठवा. पहिली नोटीस पुण्याच्या कलेक्टरला काढली आणि त्याच्यामुळं संभाजीनगरला एका कामानिमित्त गेलो, तिथं लाईनीत 2 तास उभा होते वाट बघत. कोण होते? औरंगाबाद संभाजीनगर रेंजचे IG, Sambhajinagar विभागाचे विभागीय आयुक्त.
CP, collector, CO, अजून जे कोणी मोठे असतील विभागाचे ते सगळे रिसीव्ह करायला होते. मग तिथल्या एका अधिकाऱ्याने मला विचारलं की मंत्री चांगलं का सभापती चांगलं? बोलता बोलता चर्चेत मी म्हणलं, आता तुम्हीच सांगा, मंत्री आल्यावर तुम्ही इतकं गडी जमा होतात का? ते म्हणले नाही, ज्याच्या त्याच्या खात्याचं येतो. म्हणलं हेच म्हणा ना, मग मी आल्यावर तुम्ही सगळे आले म्हणजे आता कोणतं चांगलं आहे तुम्हीच सांगा. माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांचा जो प्रोटोकॉल आहे त्यांना सगळे अधिकारी अटेंड करतात आणि त्याच्यानंतर मी आहे. आणि बाकीचं जाऊ द्या मातीत तिकडे दुसरं, तुम्हाला काही घेणं देणं नाही त्याचं. तुमच्या पुरतं बी भरून पुरून आहे, काही अडचण नाही. ते बाकीचं बघतो तिकडं, तो नेत्याने हो काय म्हणतोय आणि तो बिल क्लिंटन काय म्हणतोय आणि ट्रम्पचं काय चाललंय ते बी चाललंय परवा दिवशी 8 दिवसांनी बघायला. ते बाकीचं काहीच नाही. तुमच्या पुरता आणि तुमच्या अडचणीपुरता कधी बी रात्रीच्याला मी हजर आहे. मंत्र्याला 13 PA असते, मला 26 PA.
पण ते समोरच्याला ते पटलं नाही ना, आपण मिरवणूक काढलेली हे ती, त्यांनी म्हणजे प्रोटोकॉलच बसत नाही.
मिरवणूक ही मनापासून निघाला लागते. आता काय सकाळी मिरवणूक काढायला सांगितली होती का आपण इथं, तरी निघाली.
नव्हती.
आता आपण जर बर्थडे म्हणला असतो ना ह्या वर्षी, तर 6 महिने बर्थडे चालला असता आणि पुढचा 6 महिने 12 महिने बर्थडेच चालला असता. म्हणून म्हणलं पराजय झालाय, आता ह्या वर्षी मी बाहेर गावी. लोकांना बाहेरगावी वाटलं म्हणजे मी बाहेरच्या देशातच गेलो. कुठं जाता देशात? आमची बायको पहिल्यांदा बसली हेलिकॉप्टरमध्ये, काय सांगायचं, म्हातारी तर नव्हतीच बसली तरी बसली. मी तिला विचारलं, म्हणून तू बसली नव्हती का? पण तुम्ही म्हणली, ती म्हणली कवा नेलं मला. असे आमच्या हेलिकॉप्टरमध्ये गप्पा झाल्या त्या दिवशी तिकडे बाळूमामाला आणि ह्याला आदमापूरला आणि कोल्हापूरला जाताना. त्याच्यामुळं लोक कामाला लावायची वाढदिवसाला आणि मी जायचं तिकडं फॉरेनला, असला धंदा मी कधी केला नाही. पण मी आधीच सांगितलं, मी आज आबा इथं नाही. आणि म्हणून सदस्य नोंदणी अभियान हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. सगळ्यांनी मोबाईल हातात घ्या. 88 00 00 20 24 याला मिस कॉल द्या. मिस कॉल दिला की एक लिंक आली, ती लिंक ओपन करा. अवैध आहेच आहे तो मोबाईल, फक्त मिस कॉल द्यायसाठीच आहे. बरोबर आहे, सांगितलं ना. लिंक ओपन करा, उदय लिंक ओपन करा आणि नाव लिहा तुमचं, पत्ता लिहा, फोन नंबर लिहा, दोन्ही म्हणजे सध्याचा राहण्याचा पत्ता एकच लिहा, असला बदल तर बदल लिहा.
फोन नंबर आल्यानंतर एक OTP येईल, त्याची पुढची प्रोसिजर करा. नाही समजलं तर आपल्यातल्या कोणाला तरी फोन करा. अशा पद्धतीने अतिशय साध्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा आपल्याला सदस्य होता येतं. मी इथं बसले बसलेच झालोय. मला आज यांनी सांगितलं, अरे म्हणलं व्हायनाच बघ काय.
सब फोन
मी अगोदर होतो पण येऊ का बसल्या बसल्या झालो आणि असं कार्ड येतं सगळ्याला, दिसतंय
सब समोर दाखवा.
असं कार्ड येतं. झालं तुझं? हो, हे काय झालं, बऱ्याच जणांचं झालं, लगेच होतं हे. कधी कधी सर्व्हर बिझी असतो त्यामुळे होत नाही. अशा पद्धतीनं सदस्य नोंदणी अभियान आपल्या तालुक्यात 143 बूथ आहेत आणि 143 बूथवर प्रत्येक बूथवर 250 जणांनी कमीत कमी महिला, युवक, त्याचबरोबर सर्व स्तरातील लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये असला पाहिजे. प्रत्येक बूथवर 250 लोकांनी करायचे. बसले बसले म्हणायचं मिस कॉल हाणून बरं, एवढं सोपं केलंय पक्षाने काम. आणि त्यामुळं आपल्या तालुक्यात 37,750 एवढी सदस्य संख्या झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे. शेवटी आपलं सरकार राज्यात आहे, देशात आहे आणि त्या सरकारचा पक्षाचा सदस्य होण्यासाठी कुठलीही अडचण नाही. अभिमानाने आणि स्वाभिमानाने आपल्या देशाचे आदरणीय नरेंद्रजी मोदी हे आपल्या देशासाठी सर्वोच्च पदावर आहेत. संपूर्ण जगामध्ये आपली मान ताट आहे आणि छाती आपण मोठ्या मनाने खऱ्या अर्थाने भारत देशाचा अलीकडच्या कालखंडामध्ये नाव घेतो की आपल्या भारत देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस परदेशात जातात, आपल्यासाठी जे काम करतात अहोरात्र, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पक्षासाठी आपल्याला जे काही योगदान मिळतंय आणि जे काही योजना मिळत आहेत आणि आपला देश प्रगतीच्या दिशेने जात असताना आपल्याला दिसतोय. मग चांगल्या केलेल्या कामाचं पावती म्हणजे भारतीय जनता पार्टीची सदस्यता घेणं. सगळ्यांना आता सगळ्या योजना मी सांगत नाही, परंतु मोदींनी खऱ्या अर्थाने गेल्या 10 वर्षाच्या कालखंडानंतर तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान झालेत आणि आमूलाग्र बदल आपल्यामध्ये घडून आणलेले आहेत. त्यामुळे आपल्याला 3-3.5 तास नगरला जायला लागायचे, आता आपण 1 तासामध्ये नगरला पोहोचतो. म्हणजे अनेक गोष्टी सांगता येतील. आणि म्हणून बापूरावनी सत्कार करत असताना कामही सांगितले, कामाची कुठलीच अडचण नाही, सगळी कामं करतोच. आता ह्या वर्षी पावसाळ्यात गुडघ्या इतकं पाणी आपल्या स्टँडवर साचणार नाही आणि मग गुडघ्या इतकं पाणी साचलं की गाडी वाहनामानाने दमाने घेतली माणसं की म्हणते त्याला काय खरं नाही गावाचं, लय अवघड केलं. आता पटकन निघून जातील. विधान परिषदेचा आमदार पडलेला आमदार परत आमदार झाल्यामुळे काम करू शकलो. 2 कोटीचा फक्त. हा हा ते आता सगळाच रस्ता येतो, जिथं खराब झाला तो दिला, राहिलेला कौडगावचा दिला.
कॉन्क्रीट दिलं आता परत खड्डे पडू नयेत लवकर. खड्ड्यात आम्हाला पाडू नका म्हणजे होत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी.